क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त Ner शहरातील मुख्य मार्गावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा पालखीत ठेवून महिलांनी ही पालखी खांद्यावर घेऊन Ner नगर परिषदेपासून तर शहरातील मुख्य मार्गावरील ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पालखी खांद्यावर घेतलेल्या महिलांनी जय सावित्री माऊली, महिला शिक्षणाची माऊली, साक्षरतेची वाट दाखवली असे महिला गुणगुणत होत्या.
जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी।
यावेळी शाळा, कॉलेज, महाविद्यालय, निवासी संस्था, किलबिल व नगर परिषदेच्या शाळेचा या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. या रॅलीमध्ये सावित्रीबाई फुलेच्या रथासमोर बँड पथक, लेझिम नृत्य सादर केले जात होते. अनेक संस्थांनी सजवलेल्या रथावर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या वेशातील मुली रुबाबात उभ्या असलेल्या दिसून येत होत्या. यासोबतच त्यामध्ये इंदिरा गांधी, डॉक्टर, वकील, खेळाडू व अन्य वेशभूषेतील दृश्य पाहायला मिळाले.
सावित्रीबाई फुले आज यांची जयंती. सावित्रीबाई फुलेमुळे आज सगळ्या मुली शिकू शकल्या, सगळ्यांना उंच पदावर चांगले शिक्षण मिळाले. सावित्रीबाई फुलेमुळे आज आम्ही इथे आहोत. सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल शकलो, त्यांच्यामुळे आम्ही आज इथे आहोत. त्यांचे हे उपकार आम्ही कधीच विसरू शकणार नाही.
या मिरवणुकीत Ner नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुनीता जयस्वाल, उपनगराध्यक्षा पवन जयस्वाल, मुख्याधिकारी निलेश जाधव, नेहरू महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर प्रवीण बनसोड, पर्यवेक्षक HS Shaikh Shahid Khan, प्राध्यापक VK Uike, RS Gulhane व अन्य शाळेतील शिक्षक शिक्षकांचा सहभाग दिसून आला. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.